मला माफ कर आई, माफ कर. आता जर तुला माफ केलं तर पुन्हा गुन्हा करशील. चुकीला माफी नाही करता येणार बाळ्या. मला दोन्ही हात वर कर. बाळ्यानं दोन्ही हात वर केले. आता दोन्ही हातानं स्वतःच्या पायाचे अंगठे धर. बाळा स्वतःच्या हातानं पायाचे अंगठे धरायला खाली वाटला. त्याला वाटलं आई माझ्या पाठीत दोन तीन रपाटे टाकल, नाही तर माझ्या पाठीवर खडू ठेवल आणि खडू पडलं का तुला मारल असं म्हणून आईनं शिक्षा दिली असेल. बाळाने पटकन वर केलेले हात स्वतःच्या पायाच्या अंगठ्याला लावले. बाळा कमरात वाकला. माईबाप कमरात वाकलेल्या बाळ्याच्या आईनं उग्र दर्पवास सुटलेली साडी बाजूला फेकली. गरम झालेली स्त्री चरकन त्याच्या पाठीवर ठेवली. अरे अरे एक वेदना मेंदूपर्यंत गेली. बाळ्याच्या अंगाला पाठीला फोड आले. फोडामध्ये पाणी झालं आणि पाणी झाल्याच्या नंतर बाळ्याला शर्ट घालता येईल नाही म्हणून एक उपरणं पाठीवर घेतलं. पळत पळत देवघरापर्यंत गेला. देवघरात आईचा फोटो होता. आईला हात सोडला आणि आईला सांगायला लागला, आई आई मला का ग नाही नेलं? आणि आई तू फार खोटं बोलायची. आई म्हणायला लागला, मेलेल्या आईच्या फोटोला बोलायला लागला, आई तू फार खोटारडी होतीस ग, फार खोटारडी होतीस. आई मी जर खेळायला बाहेर गेलो तर तू म्हणायची बाळा लवकर जेवून घे, नाही तर दिवसभर जेवायला देणार नाही. पण आई मी आलो की लगेच माझ्या तोंडामध्ये घास भरवायची. पण आई ही आत्ताची आई फार इमानदार आहे ग, फार खरं बोलते. मी जर खेळायला गेलो तर एकदा सांगते इकडे मेल्या, आता दिवसभर जेवायला देणार नाही. आणि आई मी जर आलो नाही ना मला दिवसभर जेवायला देत नाही ग, फार खरी आहे. एक सांगू, माझ्या जीवनामध्ये जगत असताना प्रत्येकाला विनंती आहे गड्या, ए बाबा अरे पद प्रतिष्ठा पैसा पुन्हा कमवता येईल, पद प्रतिष्ठा पैसा पुन्हा कमवता येईल, पण एकदा गेलेली माय जीवनात कधी मिळणार नाही. म्हणून जन्मदात्या माय बापाची सेवा करा, इथंच तुमचं पंढरपूर झाल्याशिवाय राहणार नाही. गोष्ट नाही. आ, कारण सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे आणि तया सेविशी शरीरे किरलो न कीजे. त्याला जोडून प्रमाण आहे, माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी, आणि पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले किंवा स्वब्रह्म उभे केले. म्हणून माझी विनंती आहे. आणि ऐका, या शालन आईचा शेवट कसा गोड झाला ऐका. अरे दोन मुलं आहे तिला, दोन सुना आहे, पण जीवनामध्ये जगत असताना जोपर्यंत ही शालन आई जिवंत होती ना तोपर्यंत या सुना कधी सुना म्हणून आया वागल्या नाही, तर त्या लेकी म्हणून वागल्या. आणि जोपर्यंत होती तोपर्यंत तिची सेवा या सुनांनी केली. म्हणून या असणाऱ्या शालन आईला म्हणण्याचा अधिकार आला काय, माझा
माझा बाबू गोड झाला, माझा गोड झाला माझा भाऊ, गोड झाला माझा भाऊ. शेवट तो बाला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. शेवट तो बाला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा.
आणि म्हणून.